आपल्यातील बहुतेकांनी कधी ना कधी साऊथ इंडियन पदार्थांचा आस्वाद घेतला असेल. त्यातलाच एक पदार्थ असा आहे, तो म्हणजे curd rice. Curd राईसची recipe आपण बघणार आहोत. curd rice खाल्ल्यानंतर आपल्याला मनाला शांत वाटते. उन्हाळ्यात शरीराला थंडावा देण्यासाठी हा dahi bhat आपण केला जातो. जेवणात आपण dahi bhat हा खातोच. आपलं सर्व पोळी, भाजी, भात वगैरे खाऊन झाल्यानंतर आपण dahi bhat हा खातोच. थोडा का विना 2 घास तरी आपण हा खातोच, म्हणजे आपल्या मनाला शांत वाटतं. म्हणून हीच recipe आपण बघणार आहोत. पाहुणे आले तर तुम्ही ही recipe त्यांच्यासाठी जेवणामध्ये बनवू शकता. अगदी सोपी recipe आहे. नमस्कार, सुष्मिता रेसिपीज अँड व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता या recipe ला सुरुवात करूयात. इथे मी भात शिजवून घेतलेला आहे. आपण जसा नॉर्मल भात शिजवतो कुकरमध्ये त्याच पद्धतीनं मी शिजवलेला आहे. जास्त फडफडीत पण बनवलेला नाही आहे आणि जास्त मऊ पण बनवलेला नाही आहे, मीडियममध्ये बनवलेला आहे. तो एका पातेल्यामध्ये गार होण्यासाठी ठेवून दिलेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये 1 वाटी दही घातलेलं आहे. मी दही विकतचंच घातलेलं आहे. तर 1 वाटी जे घट्ट दही आहे ते मी त्यामध्ये घालून घेतलेलं आहे. पाव वाटी दूध घालून घ्यायचं आहे. आमच्या घरात असं म्हटलं जातं की नुसता dahi bhat खायचा नसतो, त्याच्यासोबत 1-2 थेंब तरी दूध घ्यावं, म्हणून मी या भातात पाव वाटी दूध घातलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचाभर मीठ घातलेलं आहे, 2 चमचे साखर घातलेली आहे आणि अर्धा चमचा जिरेपूड घालून घेतलेला आहे. तर जिरेपूड तुम्ही घरची बनवलेली असेल ती घालू शकता किंवा विकतचीसुद्धा घालू शकता. इथे मी तेल तापवायला ठेवलेलं आहे. फोडणीचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये तेल ठेवलं आहे. 3-4 चमचे तेल घातलेलं आहे. त्यानंतर तेल तापल्यानंतर आपण त्याच्यामध्ये चण्याची डाळ घालून घेणार आहोत. त्यानंतर ती चण्याची डाळ चांगली तेलामध्ये परतून घ्यायची आहे. परतल्यानंतर उडदाची डाळ त्यामध्ये घालायची आहे. उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ ऑप्शनल आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये शेंगदाणेसुद्धा घालू शकतो. आत्ताच आपण शेंगदाणे तळून घेऊ शकतो. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेणार आहोत. त्यानंतर 3 मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या त्यामध्ये घातलेल्या आहेत. तेल चांगलंच तापलं म्हणून मी गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता आणि वर एक लाल मिरची घालायची आहे.
फोडणीमध्ये. लाल मिरचीसुद्धा तुम्ही आवडीनुसार घालू शकता, तिखट हवं असेल तर अजूनसुद्धा घालू शकता. आणि ह्यामध्ये तुम्ही खिसलेलं आलं घालायचं आहे. खिसलेलं आलं जर तुम्ही यामध्ये घातलं तर एक वेगळी प्रकारची चव येते. ही तेलामध्ये सर्व फोडणी चांगली परतून झाल्यानंतर आपण ही ह्या दही भातावर ओतून घ्यायची आहे. हे बघा मस्त असं दिसतंय आणि वरून अशी कोथिंबीर घालायची आहे. अशा पद्धतीनं हे दही भात तयार आहे. मिक्स करून घेऊया, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला आवश्यक वाटलं तर तुम्ही दही घालू शकता, कोरडा वाटत असेल तर दही घालू शकता, दूधसुद्धा घालू शकता. जर जास्तच कोरडं वाटत असेल तर दूधसुद्धा घालू शकता. अशा पद्धतीनं ही दही भात तयार आहे. अगदी सोपी recipe आहे ना, नक्की ट्राय करून बघा. आता उन्हाळ्यात तर खूप गरजेचं आहे दही भात खाणं. त्यानंतर जर तुम्हाला पित्ताचा त्रास असेल तर तुम्ही दही भात खाऊ शकता, थंड वाटतं जेवणानंतर. किंवा जर तुम्ही काही तेलकट खाल्लं असेल तर दही भात खाल्ल्यानंतर जे आपल्याला तेलकट खाल्ल्यानंतर ॲसिडिटी होते तर ती ॲसिडिटी शमते, त्यामुळे तुम्ही दही भात खाऊ शकता. अशा पद्धतीनं तयार आहे दही भात. अगदी सोपी recipe आहे, नक्की ट्राय करून बघा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. असेच व्हिडिओ मी अपलोड करत असते, तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला सपोर्ट करा. तर चला भेटूया लवकरच नवीन अशाच रेसिपीसोबत. धन्यवाद.